नमस्कार, मी गजानन रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. प्रसिद्धीसाठी व जाहिरातीसाठी आजची ही बातमी. एकदा अवश्य भेट द्या हॉटेल निशांतला व जेवणाचा पुरेपूर आनंद घ्या. खामगाव शहरामध्ये हॉटेल निशांत चालू होत आहे. यामध्ये व्हेज आणि नॉनव्हेज, मटन थाली अनलिमिटेड तीनशे रुपयाला, चिकन थाली अनलिमिटेड दोनशे पन्नास रुपयाला, फिश थाली अनलिमिटेड दोनशे पन्नासला, अंडा थाली अनलिमिटेड दोनशे रुपयाला. या, लवकर लवकर या आणि जेवणाचा पुरेपूर आनंद घ्या.
मी महेंद्र रमेश पाटील. आपण हॉटेल निशान हॉटेल निशान हे हॉटेल चालू केली आहे. हॉटेल कॉटन मार्केट जवळ आहे. आपण मटन अनलिमिटेड थाली तीनशे रुपयात चालू केली आहे. चिकन थाली अनलिमिटेड दोनशे पन्नास रुपयात आहे. फिश थाली अनलिमिटेड दोनशे पन्नास रुपयात आहे. अंडा थाली अनलिमिटेड थाली दोनशे रुपयात आहे. तरी आपण सर्वांनी एकदा आम आमच्या निशान हॉटेलला अवश्य भेट द्या.